नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता दिवाळी आलेली आहे आणि आपण दिवाळीत भरपूर फराळ बनवतो, तर त्यातलाच एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे शंकरपाळे. आणि हे शंकरपाळे खुसखुशीत आणि अतिशय सुंदर झाले तर ते खाण्यातही मजा येते. तर मग आपण अगदी अचूक प्रमाणात आज शंकरपाळे करणार आहोत. तर त्याचे एक प्रमाण आहे, मी एक मेजरमेंट कप घेतला आहे, या कपाच्या प्रमाणात आपण करणार आहोत. तर सर्वात पहिले मी एक कप साखर मोजून घेते. एक कप साखर घ्यायची आहे, आपण एका एका भांड्यात टाकून देऊया. आणि याच कपाच्या मापाने आपण टाकणार आहोत एक कप दूध. योग्य प्रमाण घेतलं तर आपले शंकरपाळे अतिशय सुंदर होतील. दूध पण आपण या साखरेत टाकून द्यायचं आहे. आणि हे साखर आणि दूध आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गॅसवर आपल्याला दूध आणि साखर वितळून घ्यायची आहे. दूध आणि साखर छान वितळून गेलेला आहे तो. आणि आता आपण यात टाकणार आहोत वितळून घेतलेलं साजूक तूप. एक कपच घ्यायचं आहे. हे आता आपण टाकणार आहोत एक कप साजूक तूप, म्हणजे आपले शंकरपाळे अप्रतिम आणि अतिशय सुंदर असे होतील. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण की साखर पूर्णपणे वितळून गेलेली आहे. आता आपल्याला एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये मी एक किलो मैदा घेते, त्यातला अर्धा मी पहिले गाळून घेते. आपल्याला जशी गरज पडेल तसं आपण मैदा त्यात टाकणार आहोत. जेवढं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे तेवढ्याच मिश्रणात आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे. एक किलोमधून मी असं एवढा उरू देते, गरज पडली तर आपण वापरूयात. तर यात आपल्याला टाकायचं आहे अगदी असं चिमूटभर असं मीठ. मीठ टाकल्याने अतिशय सुंदर चव येईल. आता हे मिश्रण आपण यात टाकायचं आहे. हे गरम असल्यामुळे आपण पहिले चमच्याने चाळून घेऊया. या प्रमाणात केले तर आपले शंकरपाळे अजिबात कडक होत नाही. हे जरा ओलसर आहे तर आपण अजून एक वाटी मैदा यात ॲड करूया. एक किलोमधून एक वाटी कमी करून घ्यायचा, इतका आपण काढून ठेवणार आहोत. आता हे गार झालेलं आहे, आपण हाताने छान गोळा मळून घ्यायचा आहे. अतिशय छान असा गोळा मळला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकतात मऊसूत असा.
तर आपण याचे शंकरपाळे लाटायला घेऊया. आता आपण याचे एकसारखे गोळे तयार करून घेऊया. याच्यावर आपण एक झाकण ठेवूया. तेलही गरम करत ठेवून दिलं आहे. आपल्याला खूप सारे लेअर लेअरच्या शंकरपाळे करायची आहे, तर त्यामुळे आता आपण याची एक घडी तयार करून घेऊया या पद्धतीने. आपल्याला हे जाड जाडच लाटायचं आहे, खूप बारीक नाही लाटायचं. आवडीप्रमाणे आपण याचे कट करू शकतो. चौकोनी करा किंवा शंकरपाळी शेपचे करा. छान कट करून झाले आहे. तेल तापत ठेवले, आपण लगेचच तळायला पण घेऊया. हे शंकरपाळे खूप सोपे असतात. मीडियम फ्लेमवर तळायचे. आता हे एवढे तळतात तोपर्यंत आपण दुसरे लगेचच लाटून घेऊ शकतो. तेलही छान तापून गेलेलं आहे. थोडे थोडे करून टाकूया. खूप जास्त उकळतं तेल नको आहे, मीडियम फ्लेमवरच ठेवायचं. लगेचच आपण यात चमचा नको घालायला. दोन मिनिटं त्यांना छान गरम होऊ देऊया. मीडियम फ्लेमवर होऊ द्यायची आहे. आता हे होतात तर लगेच आपण दुसरा गोळा पण लाटायला घेऊया. झटपट होणारी शंकरपाळी आहेत ही, मस्तच छान तळले जात आहेत.
छान तळलेही जात आहे, तुम्ही पाहू शकता. मस्तच रंगही बदलला आहे, पण आपल्याला अजून एका गुलाबी रंगाचे करायचे आहेत. खरपूस तळूयात, अजून होऊ द्यायचे थोडेसे. मस्त पदर पदर आलेले आहेत, भरपूर लेयर आले आहेत शंकरपाळ्यांना. छान तळल्या गेलेले आहेत. आपण यांना काढून घेऊया. असे सुंदरसे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. रंगही छान आले आहे आणि भरपूर लेअर पण आलेले आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व तळून घ्यायचे. दुसरं पोळपाटही लाटून लगेच टाकून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर झालेले आहेत, भरपूर लेअर आलेली आहेत. हे पहा, अप्रतिम असे शंकरपाळे होत आहेत आपले, मस्तच अतिशय छान असे आपले गोड शंकरपाळे पूर्णपणे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात अप्रतिम आणि असे भरपूर असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर आजचा शंकरपाळ्यांची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.